आज आपण महाशिवरात्री स्पेशल किंवा कुठल्याही उपवासाला चालेल अशी मस्त रताळ्याची एक स्वादिष्ट रेसिपी बनवणार आहोत. ती म्हणजे रबडी किंवा तुम्ही याला रताळ्यांची खीर देखील म्हणू शकतात. अगदी स्वादिष्ट लागते, मस्त दाटसर बासुंदीसारखी खीर आज आपण बनवायला सुरुवात करूया किंवा रबडी बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सगळ्यात प्रथम आपल्याला रताळे लागणार आहेत. इतकी स्वादिष्ट होते की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाणार आणि सारखी खावीशीच वाटेल, इतकी छान तयार होते. तर या ठिकाणी मी रताळे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धे रताळे काढून ठेवले आणि अर्ध्या रताळ्यांची या ठिकाणी आपण खीर बनवणार आहोत. आता ही रताळे आपल्याला ना शिजवून घ्यायचे आहेत. जसे आपण बटाटे उकळवून घेतो तसे रताळे शिजवून घ्यायचे आहेत, उकळवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी गॅसवर कढई ठेवली आहे. गरम पाणी गरम झाल्यानंतर रताळे पाण्यामध्ये टाकायचे आणि एक झाकण झाकून रताळे शिजवून घ्यायचे आहे. तर छान मऊसूत रताळी शिजवून घ्यायची. रताळी शिजले की नाही ते पाहण्यासाठी चाकूच्या साहाय्याने चाकू रताळ्यांमध्ये अशा पद्धतीने घालून बघायचा आणि छान चाकू सहज गेला रताळ्यांमध्ये की समजायचं रताळी या ठिकाणी आपली शिजलेली आहे. आता ही रताळी आपण काढून घेणार आहोत आणि थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर त्याच्यावरची साल काढून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये दूध गरम करायचं आहे. कढई मी धुवून घेतली स्वच्छ आणि धुतल्यानंतर आता कढईमध्ये दूध घालायचं आहे. आता तुम्हाला किती जणांसाठी बनवायची त्या प्रमाणामध्ये दूध घालायचं आणि दूध उकळवून घ्यायचं आहे. दूध गरम झालं, उकळलं की मग याच्यामध्ये आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. आता तुम्हाला किती कमी गोड किंवा गोड कसं लागतं त्या प्रमाणात साखर घालायची आणि साखर दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आपल्याला या ठिकाणी खिरीसाठी ना दूध आटवायचं आहे, फक्त आपल्याला हे गरम करून उकळवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये साखर घालायची आहे. आता हे साखर चांगली विरघळते तोपर्यंत आपण जे रताळे आहेत ते त्याच्यावरची साल काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी रताळी थंड झाली. थंड झाल्यानंतर आता याच्यावरची साल आपण काढून घेऊया. अशी छान दाटसर खीर होते आणि चवीला खूप छान लागते, म्हणजे चवच वेगळी लागते ह्या खिरीची, खूप मस्त लागते एकदम. तर साल काढून घेतलेली आहे रताळ्यांची. आता ही रताळी आपण आता हे जे दूध गरम झालेलं आहे आपलं उकळवून घेतलेलं आहे ह्या दुधामध्ये किसून घेणार आहोत किसणीवर. किसणीवर किसल्यामुळे एकसारखी रताळी जी आहेत ना ती छान मॅश होतात. हाताने कुस्करलं तर मग त्याचे थोडे छोटे छोटे खडे तयार खडे राहतात, म्हणजेच रताळ्यांचे तुकडे तयार राहतात. म्हणून किसणीवर किसून घ्यायचं, म्हणजे र खिरीला पण छान दाटसरपणा येतो, छान रबडीसारखी खीर तयार होते. साखर पूर्ण विरघळल्यानंतर दुधामध्ये आता रताळी आपण सगळी किसून घेणार आहोत किसणीने.
तर अशा पद्धतीची रताळी तुम्हाला शिजवून घ्यायची आहेत. आता सगळी रताळी जी आहेत ती किसणीवर किसून घेतलेली आहेत आणि सगळी रताळी दुधामध्ये घातल्यानंतर आता ही खीर पुन्हा पाच मिनिट आपल्याला छान उकळू द्यायची आहे. पाच मिनिट उकळल्यानंतर गॅस बंद करायचा. मध्ये तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतात, काजू, बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स घालायचे, पिस्ते, अक्रोड नाही घातले तरी देखील चालेल. बिना ड्रायफ्रूट्सची सुद्धा ही खीर खूप छान लागते. तर आता या ठिकाणी थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि छान पाट पाच मिनिट ही खीर उकळवून घ्यायची आहे. आता ही जशी जशी गॅस बंद क आता तुम्हाला ही पातळ दिसत असेल, परंतु गॅस बंद केल्यानंतर जी थंड होत जाते ना तशी तशी ही छान दाटसर होत जाते. तर या ठिकाणी पाच मिनिट मस्त खीर उकळवून घेतलेली आहे. गॅस बंद करून आता ही खीर आपण थोड्या वेळाने बघूया, मस्त दाटसर होते. तर बघा, दहा एक मिनिटांनी खीर छान दाटसर झालेली आहे. अशी रबडी स्टाईल खीर एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते ही खीर. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण रेसिपीज बनवतो रताळ्याच्या, रताळ्याचा शिरा असेल, चिवडा असेल किंवा रताळ्याचे काप असतील, परंतु ही खीर युनिक आहे, युनिक स्टाईलने बनवलेली आहे. नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते. अगदी रबडी स्टाईल रताळ्यांची खीर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. अजून गरम आहे ही, अजून ही जशी जशी थंड होईल तशी तशी तिला छान दाटसरपणा येत जाईल. आता सजावटीसाठी थोडेसे काजू काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घातलेले आहेत आणि छान स्वादिष्ट रबडी स्टाईल खीर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. हे बघा, अगदी मस्त दाटसर रबडी कशी असते तशीच दिसत आहे. रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.